किती वेळ झाला, येतो येतो बोलला. आता हा आल्यानंतर दुसऱ्याला बोलवायचंय, पैसे लागताय, काय करणार आहे? म्हणजे यावा दोघं सोबत. आला वाटतं, आला वाटतं, आला का?
आलो आलो आलो.
लवकर ये, लवकर ये. कोणी पाहिलं नाही ना?
नाही नाही, कोणी नाही पाहिलं, घरी कोणी नाही ना.
घरी कोणीच नाही म्हणून रात्रीचं बोलवलं.
हा, मग काय नाही, मग काय टेन्शन नाही.
मानावर यायच्या आधी.
हा ना.
हा ना,
सोनी ऐक ना, कुठं जायला त्या नवरा?
मानावर आहे ना, कुठेतरी काम होतं त्याचं, तीच जायला.
हं. हा का?
तो येईल कधी पण, त्याचं सांगता नाही येत.
चालते.
हा, त्यांनी मला दहाचा टाइम दिले रात्री.
आला तो दरवाजा लावून गेला पुढचा. असं करा आता, तो जर लई ते गेला मी तो इकून मी इकून
हा, त्याचे आहे दोन दरवाजे.
त्याचा भरोसा नाही ना, त्या कुणी कोणी देईल.
हा, नाही तर काय करायचं, तिकडून कडी लावायचा आणि इकडून पळायला जागा नाही.
हं? हं. बरं ऐक ना, मागच्या वेळेस असं अर्धच पळावलं तुम्हाला.
हा, आता अर्ध काय, तू येतच टाइमशीर येत नाही तू.
आता तू मला बोललोच या टायमाला होता ना, तू काय बोलली सात.
पण मी सांगितलंय ना, यायचं तर टाइमशीर यायचं. सात काय आठ वाजले आता.
हा ना, थोडं टाइमच झाला मला.
तुझे काम सकाळी म्हणजे दुपारचे का असं
आता दळायला गेलो होतो मी गिरणीमध्ये, दळायला गेलो, दळण टाक.
घरात आता दळायला कोण नाही का?
हं? अरे माझ्याच टाकी त्या, तुला माहिती आहे ना.
गाडी ना तुझ्याकडे?
हं? हा गाडी ती गाडी मग त्याच्यामुळे स्कूटी उठाव ठेवून नेलं का मग टेन्शन नाही राहत.
पण जाऊ दे, खरंच तुला कोणी पाहिलं नाही ना बाबा, मला लय भीती वाटते.
हं. नाही रे, तू काय एवढं टेन्शन नको, असं लपत लपत आलो रे बिरीच्या आड आड.
हा का?
हा, मी काय असं मोकळत येईल का?
मग हा ना, तेच.
हा, किती पैसे लागत तुला?
पैसे आणले का? मी बोलले ते ना.
फोन पे मार, फोन पे डायरेक्ट.
हा, जाई जाताना मारून दे, जाताना.
<laughs> हा, जाताना मारून दिला.
हा, पण बाबा माझा नवरा आला तो काय करशील रे?
नवरा आला तर आला ना, तिच्या मायला मी लपून जाईल कुठे, टेन्शन काय घेते, भरपूर जागा आहे ना, इकडे लपत इकडे लपता येईल नाही कुठे तरी लपन ना.
इथं लपायला जागा नाही ना. हा, कायची जागा आहे?
खाली आहे का मोकळं? ते खाली बॉक्स आहे वाटतं, खाली नाही लपता येणार.
खाली बॉक्स आहे, बॉक्स मध्ये घुसतो का?
हं? नको रे बाबा, बॉक्स मध्ये नको, तो मला ठोस ठोसून मारेल मस्त.
कपाटात शिरतो का? कपाटात शिरतो का?
नाही कपाटात आहे नको, इकडे यायच्या आड लपन ना.
हे आई दे, हा फ्रीज पाहिजे, फ्रीज पाहिजे.
हा एखादं गोदड टाकून तू माझ्या काही टाकून दे.
हा, मग बाकी?
बरं मी काय असेल डाऊट बिऊट तर नाही ना काही?
हा, काही नाही रे, अजून तर काहीच नाही.
हं? नक्की पाय बरं, तुला ठोकलं बिकलं नाही एका दिवशी माझ्यावर?
तू येशील ना सोडवायला?
हं? अरे बाबा, मी येईलच म्हणा, माझं काही टेन्शन नाही.
हम्म.
पण मग कसं आहे माहिती आहे का, असं मला तू लई हुशार नको बोली जा रे.
हा, मी सातला बोलावलं होतं बाबा, तो गेला आणि लगेच मी तुला बोलवलं.
हं. तू एक काम कर, मला असं दुपारची भरी बोलू जा.
हा हा, येडाला काय, दुपारी सगळे बाहेर बाहेर राहता.
हं? हा मग बाहेर येते म्हणूनच ना मग.
नाही नाही, त्याच्या त्याच्या वावरात त्याच्या त्याचे कामं राहतात. परत म्हणा कोण माणूस आला होता तुमच्या घरी असं.
हा ते आहे म्हणा. कोण माणूस आला? मी साडी नेसून येत जाईल ना मग.
हा, तेच राहिलं होतं.
को- हा शंकाच येणार नाही कोणाला.
आणि एखाद्याने तुझं ते का डोक्यावरच उचललं मुजबीज दिसत.
नाही तर बुरखा घालून यायचं, बुरखा घालून तो नाही तोंड बांधून यायचं, तोंड बांधून.
हा, बुरका ठीक आहे. नाही नाही, बुरखा बुरखा
नाही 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 बुरखा नको, पंजाबी ड्रेस घालून यायचे आणि तोंड बांधून यायचे मग जमल.
बुरखा. हा, म्हणजे समज. हा, जाऊ दे, मला लय आठवण येत होती तुझी.
हम्म. हा हा ना, मला काही कमी येत होती का?
हा ना. तुला ना, तुला काय आठवण नाही बाबा, काय आठवण नाही
मला बी लईच, हं? मला बी लईची ना, त्याच्यामुळे तर आलो मी.
है ना.
मागच्या वेळेस पण लई बेकार काम झालं.
मग आता काय?
काय आपण भिडलो आणि मध्येच कोण दरवाजा वाजवला.
हा
<laughs> आता नाही होणार तसं.
नाही, हाताने हाताने वाजणार नाही हा आता पूर्ण करूनच जायचं.
आता आता पुरं करेल बरं का मी, सोडणार नाही मी. हा हम्म. हा पुरं करूनच जाईल मी आता.
हा मग आता काय करायचं लवकर सांग.
नाही तू म्हणशील हम्म, आता <laughs> बरं काय आता हं?
हा हा ना. कुठं पडू?
इकडंच पटना मग आता इकडे मग दुसरीकडे कुठं चालतं.
हा बरं चाल.
इकडंच कर, इकडंच कर ना.
हा हा हा
क- क- कडी लावली की नाही तू? कडी लावली, कडी लावली ना पक्की?
आ हा कडी लावली, कडी लावली.
हा, मग काय टेन्शन नाही. हम्म,
म्हटलं कोणी येईल ना का अपघात, जर कोणी आलं का झालं भांड फुटलं
हम्म. हा का? नाही काच कोणी येतं.
है ना.
हम्म, कोण नाही येणार.
हो
एक कर ना, पाय सरळ कर ना. <laughs> तुला लाज राहिली का
है ना, मला लय लाज वाटते.
हं? आता काय लाज त्याच्यात?
खरंच किती दिवसातून भेटतोय ना तू, किती दिवसातून भेटतोय ना, है ना,
हम्म? हम्म, काय लाज जाते त्याच्यामध्ये? मला मागच्या वेळेस लई आठवण यायला राहिली.
है ना. हम्म.
कोण आलं, कोण आलं, कोण आलं आता, कोण आलं, कोण आलं आता?
आता आता तू ऐक ना, थांब थांब.
ते बाप
चुप चुप चुप
मलाही घुसून नाही राहिलं ना.
कुस कुस.
टाक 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 आता.
काय रे?
शिरपतराव काय
काय नाही, तो बोलवलं होतं ना मला.
हा ना. ते काय झालं, ते
तू काय गावाला गावाला?
स्वयंपाक बनवत होते ना.
अच्छा अच्छा, बस.
हा आतरून टाकत होते, म्हटलं आता आतरून टाकावं.
हा हा, म्हणजे म्हणजे तू पुढची तयारी लगेच तो चालू करून दिली.
हा वाचा वाचा शिरपतराव वाचा.
बस. हं, बस ना.
पाणी देऊ का पाणी?
नाही, पाणी पिते का?
नको नाही, घ्या ना थोडस.
येताना आठवलं पाहिजे. नाही नाही, बस बस.
आ हा
बरं, काय चालेल बरं? हं?
लय गरम होतंय हो.
मी काय होतो, ते गरम जाऊन होते. तो मजा चालेल ना?
हा मजेत आहे ना, मजेत आहे मजेत आहे.
हं? तो नवरा येतो का नाही कधी मध्ये घरी?
मग येताना आज येणार आहे ना.
हा का?
हा येतीलच थोड्या वेळात.
<laughs> आपल्याला पुढे झालं माहिती का नाही? हा नाही का?
लपड आहे?
हा?
नाही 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 लपड नाही माहिती.
हा? हा बाय, मला सोडून कोणाच लपड करायचं तुला सांगतो.
हा असं काही होईल कधी होईल का?
हा हा, तेच तर.
नाही, फक्त नवऱ्याबरोबर आहे बरं.
हा नाही नाही, त्याच्या नावावर बरोबर नवऱ्याचं काय.
हा पण ऐका ना, तुम्ही आता जा जा तुम्ही.
हा. हा? क- कस काय जाईल?
नाही उद्या ना, उद्या उद्या मा नवरा गावाला चाललाय.
मी काल आलोय. नाही नाही, नवरा किती वाजता येणार आहे?
नाही आ- आता येईलच.
जाऊ दे, नवऱ्याला एवढी भीती गरज उघडायचं नाही ना.
अं, तुम्ही उद्या या ना, उद्याच.
अरे उद्या मला आज मूड आलाय, उद्याचं काय करते?
हा
मला मूड आज आहे का उद्याच आहे?
<coughs>
को- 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 बाहेर खोकायचं.
ते ते बाजूला ते म्हाताऱ्याला लय खोकला येतो ना, लय खोकतं लय खोकतं.
हा, त्याला का टीव्ही झाला का मग?
नाही नाही ते लय चिचा लय खातं, लय चिचा खातं ते.
हं? बरं मी काय म्हणतो, मग काय टाइमपास करते जसं तो नवरा पटकन उरकून जाऊ जाऊ ना निघून.
नाही त्याचं नाही, त्याचं नाही ते.
मी काय म्हणतो टाइमपास नको करू.
ऐका ना शिरपतराव, माना असं लय धडकं भरलो, असं वाटतं कोणी येईल का काय.
काय झालं?
तुम्ही उद्याच या.
अरे मी सगळे पाहिले, कु- कुठं कोणतं तपासते.
नाही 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 माझं मन असं धड धडकायला लागलं ना.
नाही बस. नाही
नाही शिरपतराव,
मी परत आलेला परत मग.
हा तर शिरपतराव आहे. काय तयारी चालू आहे?
सरपंच का?
पाटील का हो? तू तर म्हणे मा मा नवरा आला म्हणे, घाबरून केवढा
नवरा नाही शिरपतराव, शिरपतराव
ओळखतो ना मी पाटलाला. या.
सरपंच तुम्ही तुम्ही कसं आले इकडं?
ते ना चहा प्यायला आले ते चहा.
नाही ते घरकुल आलं ना मंजूर होऊन तिला ती यादी दाखवायला आलो होतो मोबाईल वरती.
हम्म, हम्म.
ती म्हणे या म्हणे, तुम्ही का बरं आली इकडं?
तिचं आहे ना ते उतार्याचं काम होतं ना, उतारे पाहिजे होती ती उतारे.
हा राच्याला?
हा नाही नाही वेळ भेटत नाही ना.
बसा बसा.
हा
ते शिरपतराव आहे ना,
तुमचं आहे ना सरपंच, तुम्ही लपेल म्हणून लपू बसले होते काय?
हा हा
ते ते काय झालं त्यांना वाटलं मानावरच आला काय.
नाही हा घाबरलो नाही अचानक.
हा हा
तुमचं काय लपड उपड काय?
लफडा नाही हो,
नाही नाही
मग?
तिचा नवरा मा शंका खोर आहे ना, शंका घेतो ना तो,
हा.
हा आणि ते त्यांना ना ताण लागली होती जाता जाता.
म्हणून मी लपून बसलो होतो. हम्म हम्म.
आता उद्या आहे ना तुमची सगळी व्हायरल करून देतो बातमी.
हा का?
हम्म.
फोटो मी काढले तसे, तुमचे फोटो लय भारी आले, तुमचे फोटो लय भारी आले.
<laughs> हा, कोण तुमच्या का? म्हणजे आमचे?
<laughs> या म्हणे, या ना उद्या चावडीवरती.
हो, सरपंच सरपंच
नका नका ऐका ना सरपंच, नका तर काही दाखव
हा नाही तुझे तुझ्या पाठीकडून नाही, तू तोंड नाही.
हो सरपंच सरपंच
नाही ना.
हा हा
मी सरकारी कर्मचारी.
<laughs> म्हणून नाही नाही पाय नाही पडू.
तुम्ही पण
उद्या या ना चावडीवरती.
नाही तसे स्वभाव लय भारी आहे सरपंच.
हा
ए, तेवढं काढ टाका, तेवढं काढ टाका, काढ टाका, काढ टाका.
बरं बरं बरं, पाहिजे सकाळी विचार केली, विचार केली ना सकाळी.
हम्म.
<laughs> यांचं काय सामान तुझा आला काल आले ते?
ते काय नाही ते त- शोध थोडं शेतीचे ना.
ते तर गोदडी पांघरा लावले असं काय म्हणे उरकून टाकू का?
नाही थंडी वाजली ना, थंडी <coughs>
थंडी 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 मग.
हा का?
थंडी भरली.
<laughs>
मग तो आम्हाला दोघायला चालू राहिले का एक सोबतच?
काय तसं काही नाही का हो
हा
बरं मी काय म्हणतो,
सर.
हा
तुम्ही चोर मी चोर आहे ना, झाकले सव्वा लाखाचे कुठं सव्वा लाख.
हा हा ते बी आहे ना.
हा? मग तुम्ही जगात का बाहेर राहायचं?
हा <laughs> नाही आता असं करू, जाऊ दे बाबा, काय म्हणते ना, चोराला चोर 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 जोडीदार, पाटील चोर आणि सरपंच चोर.
हा
आता ऐका ना, वा तुम्ही दोघं.
हा गावचे पाटील आणि सरपंच असे असते
नाही नाही आता मी आलो, मी परत मी नंबर लावून जाईल,
हा
नाही नाही आता काहीच नाही, तुम्ही जा.
नंबर लावून जाईल.
एक काम करू ना मग, आपण पाटलाला बाहेर थांबू, राखण पाटलाला राखण थांबू.
नाही ना, नाही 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 नाही
<laughs> हा हा का?
नाही आता तुम्ही ना दोघेही जा.
आता काय तो नवरा येणार आहे का?
हा नवरा येणार.
काय आता पाटील लय मुडाचं पाणी केलं गाड्या.
मी काय म्हणतो, पाटलाला एक दिवस दे, सरपंचाला पिसल दिवस द्यायचा.
हा
हा हा, तुम्ही जा.
हा हा
नाही पण
दिल
पाटील जा तुम्ही,
नाही नाही पण मी
नाही नाही दोघं.
दोघं बी जाऊ.
हा
हे तर लय येडं काम झालं.
ब- रिकामी हाती कसं काय जायचं?
हा ना.
नाही नाही जा ना. हा मा नवरा येईल.
हं?
नवरा येईल.
नाही ना पण मग
बरं पाटील तुम्ही पाच मिनिट बाहेर थांबा, तुम्ही पाच मिनिट बाहेर थांबा.
हं? आणि मी खर्च करून गेले भाऊ त्या करता खर्च करून गेले.
हा माझाच किती खर्च आहे माहिती आहे का?
पाटील अ
काय
हम्म
शिरपतराव ते पाच लाख रुपये द्या ना.
आणि त्या तो मी ना पन्नास रुपये ते खाऊन गेले भाऊ.
मग ऐका ना, मी पाच लाख रुपये घेते, तुम्ही थोडं बाहेर जा.
हा म्हणजे आता काय खिशात घेऊन फिरू राहिला काय?
तुम्ही लाख रुपयेच दिले ना?
हा चल म्हणजे बाई नुसते पैसे पैसे म्हणजे त्यानं जास्त दिलं मग त्याच्याकडून त्याचे हे होते का?
बरं मी काय म्हणतो, आपण दोघं संघच करू.
हम्म
नाही नाही शिरपतराव, तुम्ही पाच पाच लाख रुपये देताय ना, हे- यांच्या पैसे नाही, लाख रुपये देते.
लय काय देतो ना पण सरपंच बाहेर काढलं का? सरपंच आहे का पाच लाख?
दादा फोटो फोटो व्हायरल करून देतो.
अरे भाऊ हे फोटो बिटो नका ना.
नाही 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 ए नका ना, सांगा शि- शिरपतराव.
नाही तुझं बी काढेल मी, पैसे मागते ना. नाही ना आता पैसे तुला पैसे लागत आहे ना, या मग उद्या दोघे का चावडीवरती या.
नाही नका ना.
हा मग
सरपंच येड्यावर नका करू असं ना.
पाहू सांगा ना,
मग पहिले मी येलो होतो, पहिले माझा नंबर पाहिजे ना.
पण तुम्ही सरपंच तुम्ही असं गावात वागा नको.
नाही नाही मी तसं कुठं वागू राहिलो,
पैसे नाही त्यांच्याकडं.
न पैसे पैसे आपल्या भ- भरपूर पैसे ना पैसे भरपूर
फुकट मध्ये फुकाट. हम्म चाल मी फोटो टाकून देतो.
नाही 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 नाही
नाही हा. आम्ही असं नका करू येड्यावर.
मा पैसे भरा, माय पैसे भरा,
हा तुमचं किती बरं आहे?
पाच लाख द्या माझ्या वाट्याचे,
बरं माझ्या ॲड्रेस आणि तुमच्या ॲड्रेस काय करू?
जमाल का मग आता?
नाही शिरपतरावांचे पाच लाख रुपये, तुमचे पाच लाख द्या
नाही मग ते फोटो टाकून द्यावं लागतील.
शिरपतराव.
येड्यावर ना करू बघा, तुम्हाला सस्पेंड करून टाक सस्पेंड मी
नाही मग मग धमकी देत असेल ना मग लगेच ग्रुप टाकून देतो.
सस्पेंड करू शकतो मी.
टाकू ग्रुप टाकू का?
हा
नका हो नका,
टाकू ग्रुप.
नाही फक्त माझ्या टाका, हिचं नका टाकू.
नाही दोघांचे बी काढले ना मग ते दोघांचे
आम्ही काय मग एकमेकाचे मुख्य नव्हतो घेत.
त्या तुम्ही गोदडीत घुसता नाही टाकेल
पण जाऊ द्या आता. मी काय म्हणते, तुम्हाला राग नको, यांना राग नको, चला दोघांना घेऊन जाते.
चल
चला चला
<laughs> दोघं सोबत ये
नाही हे पटलं आपल्याला, हे पटलं हे
चला, आहे ना, चला चला.
भारी आपल्याला.
पटलं हे पटलं.
आता ऐका ना,
हम्म.
हम्म.
तुमच्या दोघांचं झालं बोलून,
हा हा
हो मग
मग आता बाद झालं. आता ऐका
हा
काय?
ऐका, तुम्ही माझ्या घरात आले, तुम्ही माझ्या घरात आले,
हो
मी आता <laughs> मग वा हा
हा आले ना? हा आता तुम्ही
मी रात्रीच आलो, एक
हा
दोघं मला पैसे देणार आहे का नाही?
रात्रीच आलो.
पाच पाच लाख रुपये.
द्या ना आता शिरपतराव सांगितलं
नाही
नाही नाही, तुम्ही पाच लाख ते पाच लाख देणार आहे ना?
ना मी. नाही बा आपल्याकडे नाही एवढे पैसे
नाही का?
माझं काम झालं तर मी देईन, तर तसंच काय देईन
नाही.
नाही का?
नाही.
हा
त्या तिथं पा कॅमेरा लावेल.
हो
हं?
शिरपतराव शूटिंग चालू आहे आपली. ए, ते बंद कर बंद कर बंद कर.
ते बंद कर.
हा बंद कर बंद.
ये पा
ए बाबा ए बाबा हो माझा झोपताना व्हिडिओ आला.
इकडं पा. हा आता दोघांनी पाच पाच लाख रुपये द्यायचे का नाही? का दाखवू? थांबा,
नाही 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 देतो देतो काहीतरी घोटाळा करावा लागेल, देतो.
फेसबुकला सोडते ना शिरपतराव.
तुम्ही ना संडाचं खा आणि बायला पैसे द्या.
हा नाही नाही ते रोडचं कमिशन येईल ना.
आणि मी ना मी उतार्या फात्रीचं करतो काहीतरी कमी जास्त.
हा का करावंच लागला आता.
हा वाटलं तर अर्धा गुंठा जमीन विका, मला पैसे द्या.
हम्म
जमिनीत तुझ्या नावावर करून घे मग.
नाही नाही, मला पैसे पाहिजे.
करतो मी व्यवस्था.
आता मागे शेती करायला कोण नाही, काय करू ते अर्धा गुंठा घेऊन? मला पैसे या शिरपतराव, या तुम्ही म्हणा उद्या
ये का शिरपतराव
देतो.
पैसे बरं का.
बाई बाहेर पडली का आपल्याला?
अरे
हम्म.
सरपंच बायनं आपलं तुटलं.
हा दोघायला गुतवलं राव. कायला आपण सर्व गाव चालतो नाही आपल्याला चालली ती.
अरे अरे माझ्या बायकोची ते सोडायचे डाग.
मग एवढं काय मोठमोठे फेकी जाते, पाच लाख देतो, दहा लाख देतो.
अरे वरच्या वर मी दाखवत होतो.
घ्या आता. आता दोघायला गुतवलं, आता कुठून आणायचे पाच लाख?
तर मला उतरी पात्री उलटी पाटी करायला लागली.
आता मला काहीतरी गोठाळा करायला, चला आता इलाज नाही ना आता.
नाही नाही पैसे बरोबर तिने तर तू आहे.
चायला पोराला एक रुपये देते नाही आपण हातामध्ये.
मग
हं?
चल.
बसच झाला.